अमरावती शहरात घरफोडी व मंदिर चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशानुसार गुन्हे शाखा अमरावती शहराच्या पथकाने प्रभावी कारवाई करत मंदिर चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील एका गुन्हेगाराला ताब्यात घेऊन दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार व पथकातील अधिकारी अंमलदार समांतर तपास करीत असताना पोलीस स्टेशन खोलापुरी गेट येथील गुन्ह्यातील आरोपी गांधी चौक परिसरात फिरत असल्याची खात्रीशीर माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्या माहितीच्या आधारे गांधी चौक परिसरातून गोपाल मोहन युनाते, वय बेचाळीस, राहणार पांढरघाटी, तालुका वरुड, जिल्हा अमरावती यास ताब्यात घेण्यात आले. बारकाईने चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार रामचंद्र युनाते याच्यासह अमरावती शहरातील पोलीस स्टेशन खोलापुरी गेट व बडनेरा हद्दीत मंदिर चोरी केल्याची कबुली दिली. मात्र त्याचा साथीदार रामचंद्र युनाते हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.